पाहिजे, या अतिरेक्यांना गाडाया त्या जिजाईचा शिवा पाहिजे. अरे राजकीय पुढारी झालेत यवनांचे फक्त, मराठ्यांच्या तलवारीला मराठ्यांचेच रक्त. अरे हर हर गर्जणारा सिंहाचा छावा पाहिजे आणि पुन्हा उभ्या महाराष्ट्राला ताराया या जिजाई मातेचा शिवा पाहिजे, या जिजाई मातेचा शिवा पाहिजे. Hello hello. तुमच्या राजधानीत जाऊन आदर्श तुमच्या शौर्याचा ही दुनिया सारी पाहिल. धर्म रक्षिण्या हा धर्म रक्षिण्या पुन्हा शिवराया. अहो कधी तुमचा पुनर्जन्म होईल का? तर या महाराष्ट्रामध्ये अन्याय अत्याचार वाढले म्हणून एक मावळा ताठ मानेने सांगतोय की पुन्हा Chhatrapati शिवाजी महाराजांचं राज्य आलं पाहिजे. कारण आता आया बहिणींवर आपल्या अन्याय अत्याचार होत आहेत, आया बहिणींची दिवसा ढवळ्या इज्जत लुटली जाते. Chhatrapati शिवाजी महाराजांच्या काळामध्ये असं काहीच नव्हतं आणि म्हणून एक मावळा ताठ मानेने काय सांगतोय सदर या स्तवनामध्ये आपण ऐकायचं आहे. तुमच्या राजधानीत जाऊन तुमचे दर्शन ते घेऊन आदर्श तुमच्या कार्याचा, आदर्श तुमच्या शौर्याचा ही दुनिया सारी पाहिल. धर्म रक्षिण्या पुन्हा शिवराया. आहो कधी तुमचा पुनर्जन्म होईल. One two three four.
तुमच्या राजधानीत जाऊन तुमचं दर्शन ते घेऊन, तुमच्या राजधानीत जाऊन तुमचं दर्शन ते घेऊन, आदर्श तुमच्या शौर्याचा मी दुनिया सारी पाहिल. धर्म रक्षिण्या पुन्हा शिवराया, धर्म रक्षिण्या पुन्हा शिवराया, अहो कधी तुमचा पुनर्जन्म होईल. धर्म रक्षिण्या पुन्हा शिवराया, अहो कधी तुमचा पुनर्जन्म होईल.
धर्म रक्षिणा पुन्हा शिवराया, अहो पुनर्जन्म होईल. धर्म रक्षिणा पुन्हा शिवराया, अहो पुनर्जन्म होईल.
जुलमी अत्याचाराचा उडविण्या फास, स्वराज्याचं स्वप्न हाच होता एक ध्यास.
स्वराज्याचा स्वप्न एक होता एक ध्यास, स्वराज्याचा स्वप्न एक होता एक ध्यास.
एक एक मावळा तुम्ही घडवलाच खास, एक एक मावळा तुम्ही घडवलाच खास, तुम्हामुळे मराठ्यांचा घडला इतिहास.
तुम्हामुळे स्वराज्याचा घडला इतिहास, तुम्हामुळे स्वराज्याचा घडला इतिहास.
त्या सह्याद्री कुशीत मांडला संसार खुशीत, त्या सह्याद्री कुशीत मांडला संसार खुशीत, आठवणीत तुमच्या आमचा आयुष्य हा जाईल. धर्म रक्षिण्या पुन्हा शिवराया, धर्म रक्षिण्या पुन्हा शिवराया, अहो कधी तुमचा पुनर्जन्म होईल. धर्म रक्षिण्या पुन्हा शिवराया, अहो कधी तुमचा पुनर्जन्म होईल.
धर्म रक्षिणा पुन्हा शिवराया, धर्म पुनर्जन्म होईल. धर्म पुन्हा शिवराया, कधी तुमचा पुनर्जन्म होईल.
हर एक मावळ्यांच्या छातीवर घाव, इतिहासाच्या पानावर कोरून गेला नाव.
इतिहासाच्या पानावर कोरिले नाव, इतिहासाच्या पानावर कोरिले नाव.
मुघल बादशाह लावले उधळून गाव, शहीद मावळ्यांची कळली श्रद्धा त्यांना भाव.
शहीद मावळ्याचा करी सतत भाव, शहीद मावळ्याचा करी सतत भाव.
दृश्य ताजा होतो हृदय घायाळ माझा, दृश्य पाहुणी तो ताजा होतो हृदय घायाळ माझा. तटबंदी रायगडाची ती साक्ष आज देईल, धर्मरक्षिण्या पुन्हा शिवराया, धर्मरक्षिण्या.